लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेशवाडीमध्ये गणेश आगमन सोहळा उत्साहात, 25 सार्वजनिक मंडळांनी केली श्रीची प्रतिष्ठापना. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी येथे गणेश आगमन सोहळा मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात पार पडला. गावातील तब्बल 25 सार्वजनिक गणेश मंडळांनी श्री गणेशाची मूर्ती स्थापन करून भक्तिमय वातावरणात गणेशोत्सवाची सुरुवात केली. समर्थ मंडळ व पंचदीप मंडळाकडून भव्य स्वागत कमानी उभारण्यात आल्या होत्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या गजरात नागरिकांनी घोषणाबाजी करत वातावरण दुमदुमवले. चिमुकल्यांच्या उत्साही सहभागामुळे सोहळ्याला विशेष आकर्षण प्राप्त झाले. गणेश मित्र मंडळाने सादर केलेल्या लाठीकाठीच्या कार्यक्रमाने उपस्थितांची मने जिंकली. तसेच बॅजो, धनगरी ढोल, लाठीकाठीच्या चमूंचे प्रात्यक्षिक आणि डॉल्बीच्या गजरात आगमन सोहळा अधिकच रंगतदार झाला. गावातील शेतकरी मित्रमंडळाने भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करून सामाजिक बांधिलकी जपली. गावातील प्रमुख रस्त्यांवर सजावट, आकर्षक आरास आणि दिव्यांच्या रोषणाईमुळे गणेशवाडी मंगलमय वातावरणाने उजळून निघाली होती. या सोहळ्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून गणेश आगमनाचे साक्षीदार झाले. अनुचित प्रकार घडू नये यासाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. उत्साह, भक्तिभाव आणि शिस्तबद्ध आयोजनामुळे गणेशवाडीतील आगमन सोहळा संस्मरणीय ठरला. महान कार्य न्यूजसाठी गणेशवाडीहून शुभम वासकर.